नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे कापूस हा असतोच, मग तुम्ही याच कापसाची जो वाती बनवतो आपण त्या वातीला कधी काटेपिनमध्ये लावून बघितलं आहे का? किंवा त्यामुळे आपल्या घरातील भरपूर अशा समस्या ज्या आहेत त्या कायमच्या दूर होणार आहेत हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा वेगवेगळ्या रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर कापसाला काटेपिन लावल्यानंतर आपला काय फायदा होतो हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी आपली सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे पिलो कव्हरसाठी. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी पिलो ही असते. मग आपण काय करतो, त्याचं पिलो कव्हर खराब झालं की नवीन पिलो कव्हर घेऊन येतो. मग हे जे जुनं पिलो कव्हर असतं ते घरामध्ये असंच पडून राहतं किंवा आपण इतर कामासाठी त्याचा वापर करतो किंवा टाकूनही देतो. तसं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण या पिलो जुन्या पिलो कव्हरचा अतिशय सुंदर असा उपयोग करणार आहोत, ज्यामुळे तुमची रोजची समस्या यामुळे दूर होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे एखादी प्लॅस्टिकची गोणी म्हणा किंवा अशा प्रकारची जी पिशवी असते प्लॅस्टिकची ती आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने त्या पिलो कव्हरच्या आतमध्ये आपल्याला ती टाकायची आहे. तुम्ही पिलो कव्हरच्या साईजनुसार ती गोणी कट करून घेऊ शकतात किंवा एखादी पिशवी त्या साईजची असेल तरीही चालेल. उरलेला एक्स्ट्राचा भाग असेल तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल की नेमका आपण याचा वापर कशासाठी करणार आहोत, तर ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आता सध्या पावसाळा चालू आहे, मग आपल्या बाथरूमच्या समोरचे किंवा मेन डोअरचे जे डोअरमॅट असतात, पायपुसणे असतात, ते सतत ओले राहतात आणि पावसामुळे ते लवकर सुकत देखील नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही या पद्धतीचं जर पायपुसणं तयार केलं तर हे लवकर सुकतं देखील, कारण यामध्ये जे प्लॅस्टिक टाकलेलं आहे त्यामुळे लवकर हे कुठेही तुम्ही सुक सुकायला टाकलं की लवकर सुकते आणि त्यामध्ये पाणीसुद्धा जास्त राहत नाही. खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि यामध्ये अगदी व्यवस्थित तुम्ही जे पाय आहे ते सुद्धा ओले पाय अगदी आरामात कोरडे करू शकतात. खास करून तुम्ही याला तुमच्या बाथरूमच्या समोर ठेवण्यासाठी वापर करू शकतात. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे शूजसाठी. आता आपल्या मुलांचे म्हणा किंवा मोठ्या माणसांचे म्हणा भरपूर असे शूज असतात. सध्या पावसाळा चालू आहे, मुलं काय करतात की पाय ओले करून घेऊन येतात किंवा शूज जे आहे ते ओले होतात. मग सकाळपर्यंत हे शूज अजिबात वाळत नाही. आपण कितीही त्याला वाळवण्याचा प्रयत्न केला तरीही ते लवकर वाळत नाही आणि मुलांना ते ने ओले शूज दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये घालून जावे लागतात. तर असं अजिबात होऊ द्यायचं नाही आहे, जेणेकरून मुलांच्या पाय जर ओले राहिले तर सर्दीचं प्रमाण देखील तेवढंच वाढतं. तर बघा, आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारची जी प्लॅस्टिकची पिशवी असते, कॅरी बॅग असते, ती घ्यायची आहे आणि त्याचे जे बंद असतात त्या बंदांमध्ये आपल्याला जे शूज आहे ते अडकवायचं आहे. मग तुम्ही मोठ्या माणसांचे देखील शूज जे आहे ते अशा पद्धतीने यामध्ये अडकून ठेवू शकतात किंवा मुलांचे शूजसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने यामध्ये अडकवू शकतात. लहान मोठी कुठलीही कॅरीबॅग तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात आणि अगदी इझिली त्याचे जे बंद असतात त्या बंदांमध्ये आपले जे शूज आहे ते अडकल्या जातात. आता बघा, वरतून एक वरती जो भाग आहे त्या भागाला एक काटेपिन घ्यायची आहे आणि कुठल्याही तुम्ही जिथे कपडे सुकवतात त्या दोरीला किंवा फॅन खाली वगैरे तुम्ही याला अडकून ठेवू शकतात. अगदी आरामात लवकर रात्रीतून तुमचे जे शूज आहे ते सुकल्या जातील, न काही एकही पाण्याचा थेंब या शूजमध्ये राहणार नाही. आणि स्कूलमधल्या मुलांचे जर शूज असेल तर त्यांना सकाळी जे आहे शूज जे आहे ते कोरडेसुद्धा घालायला मिळतील. नक्की ट्राय करून बघा, खूप कामी येणारी ट्रिक्स आहे. आपण जर अशा रोज रोजच्या उपयोगात अशा छोट्या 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 ज्या ट्रिक्स आहे त्याचा जर वापर केला तर आपली जी अवघड कामे आहे ती नक्कीच या ठिकाणी सोपी होतील. हाच आमचा एक प्रयत्न असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईकसुद्धा करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळतं. आणि त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे आपल्याकडे गहू, बाजरी, तांदूळ किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी हे सर्व काही कडधान्य असतं. मग काय होतं की त्याला किडेसुद्धा तेवढ्याच पटकन लागतात आणि एकदा का किडे लागले का ते घालवायला खूप नाकीनळ येतात, कारण ते किडे काही केल्या जात नाही. तर अशा वेळेस आपण जे किडे आहे ते होण्याआधीच ही ट्रिक वापरायची आहे, जेणेकरून आपल्या धान्यांमध्ये कधीच किडे होणार नाही. तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की ज्या डब्यामध्ये आपण मसाला ठेवलेला असतो किंवा ही तेजपत्त्याची जी पानं असतात ज्या डब्यामध्ये ठेवलेले असतात त्या डब्यामध्ये आपले कधीच किडे होत नाहीत. तर यासाठीच ही ट्रिक वापरायची आहे. आपले जे धान्य आहे, गहू असो, बाजरी असो किंवा डाळ असो, त्यामध्ये आपल्याला एक एक दोन दोन हे तेजपत्त्याची पानं व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. वरच्यावर ठेवली तरीही चालेल, जेणेकरून यामध्ये एकही किडा जो आहे तो वास जो आहे, स्मेल जो आहे तो आपण तर सहन करतो, परंतु या किड्यांसाठी हा जो तेजपत्त्याचा जो वास असतो तो अजिबात सेफ नसतो आणि त्यामुळे हे जे किडे असतात ते अजिबात आपल्या धान्यांमध्ये लागत नाही किंवा येत नाहीत. खूप छान ट्रिक आहे, सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे बघा, मी या ठिकाणी कापूर जी वडी असते त्याची पावडर तयार करून घेतली होती. त्यानंतर अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये मी यामध्ये जे डेटॉल असतं डेटॉल लिक्विड टाकलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. या तीन गोष्टी मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. थोड्या थोड्या क्वांटिटीमध्येच टाकायचं आहे, जास्त क्वांटिटी घेतली नाही तरी चालेल. किंवा तुम्ही जर कापसाचा वापर नसेल करत तर स्प्रे बॉटलमध्ये जर तुम्हाला हे लिक्विड जर ठेवायचं असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं तरीही चालेल. आणि बघा, अशा पद्धतीने जो कापूस आहे तो या लिक्विडमध्ये व्यवस्थितरित्या अशा प्रकारे बुडवून ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये काही अशा समस्या असतात ज्या की आपण केमिकल वापरून दूर करतो, परंतु आजपासून तसं केमिकल्स वापरण्याची आपल्याला अजिबात गरज पडणार नाही, कारण आज अगदी सोप्या पद्धतीने आपण ती समस्या या ठिकाणी दूर करणार आहोत. आणि बघा, तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा हे लिक्विड टाकू शकतात किंवा अशा पद्धतीने कापसाच्या ज्या वाती आहे ती मी या ठिकाणी तयार करून घेतल्या आणि त्यात लिक्विडमध्ये बुडवायचे आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एक काटेपिन आणि बघू शकता तशा प्रकारे जी काटेपिन आहे त्या काटे आहे त्या व्यवस्थित अशा लावायच्या आहे. आता तुम्ही एका काटेपिनला एक वात जी कापूस आहे तो सुद्धा लावू शकतात किंवा जास्त लावला म्हणजे एका काटेपिनमध्ये दोन तीन लावले तरीही चालेल. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही हे वापरू शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका आपण याचा वापर कसा कशासाठी करणार आहोत, तर बघा आपल्या घरामध्ये भरपूर असे छोटे छोटे किडे म्हणा किंवा पाली म्हणा किंवा झुरळ म्हणा, अशा भरपूर काही छोटे जे किडे असतात ते फिरत असतात. तर आपल्याला घरामध्ये कुठल्याही भिंतीवरती किंवा मेन डोअरच्या तिथे हे लावून अडकून ठेवायचं आहे. तुम्ही एक दोन ठिकाणी देखील हे अडकू शकतात. यानंतर तुमच्या घरामध्ये जे पाली असेल किंवा छोटे मच्छर असतील, छोटे किडे असतील ते अजिबात येणार नाही, कारण भरपूर अशा माशा वगैरे सुद्धा आपल्या घरामध्ये होत असतात, त्यासुद्धा यानंतर होणार नाही. याचा जो स्मेल आहे तो त्यांच्यासाठी खूप घातक असतो, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. छोटी ट्रिक्स आहे परंतु खूप उपयोगाची आहे. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज मित्रपरिवारास आपल्या नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.